हॅलो गाईज, Shruti Thakur या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज आम्ही चाललो जेजुरी. संसार भरण्यात येत आहे इथं. संसार झाला का नाही भरून? ए, मी एक काम करतोय, मी ना पाया पडते तुमचे, मी पैसे देशील का म्हणा? भरू देशील कधी देशील? 10 रुपये, मी तुला 500 देईन. अजून सकाळचे 6 वाजलं, अजून निघली नाही. 5ला निघणार होती माणसं, 5ला. काय बोलू, मी तर झोपलोच नाही सकाळ रातपासून. प्रमुख पाहुणे तुम्ही पहिले आमचे. काय बोलशील दादा?
काय नाही, आपले देव चालले.
हा, बोला बोला.
जेजुरी.
अजून?
हे आपली भोपी आहे.
भोपी, हे आपले भोपी.
लाज शरम नाही वाटत बघा, पॅन्ट टी शर्ट घालून आली देवा. बोलता काय? फोटो नाही, ब्लॉग मध्ये. हाय बोला. हाय. काय बोलता? नंतर दाखवू जा आपण. हा, आमचीच आमचीच. काय बोलतास? काही पण बोल.
आम्ही आता जोडप्यान चालून जेजुरीला.
जोर पॅन चालली. सकाळचे 7 वाजलं ना, आम्हाला काय सांगला 5ला जायचं आहे. कौशी आल्यान आम्ही तर 5ला चालू आहे. काय सांगू, आवरा लेट का 6ला आलो, पण एकटाच झाला ना. हा, ये वर्षी तुळजापूर नाही, फक्त एकच ठिकाण आहे जेजुरी. बरा झाला तैसा मज्जा येते काय तरी मस्त. काय लागलाय? चारा पोऱ्या सालन पाठवता या वाविवाचा तर नाही. काय मिस नाही आहे, नेत नाही ना वाटत.
आता येतलं असतं चोर वाटत.
चोराले चोरा.
आता सगळे जे आता येलकोट, येलकोट! आनंदाचा!
बोला नका आता युट्यूब वर. चालेल. अरे लाज रे. या. या या.
बाय.
सदानंदाचा.
गद्दारी केली कोणला? हा नवीन नवीन जोड पालन गाईज. आता नका.
जागा देऊ का सीट देऊ?
नको. आता पप्पासनी जाऊ द्या. सुकडे सुकडे, माझी बहिणी सुकडी. नवीन जोडपा. नाही नाही, जुना नाही, आमच्यासाठी नवीन आहे. यो पण नवीन जोडपा. गाईज, नवीन जोडपाला दोन दोन पोरा झाली. आया जोडपास नाही गाईज, आया पोर आहे. हा यो एकदम नवीन नवीन जोडपा आहे.
दादू पाठे जाऊ मग.
आया बाहेर दिसत.
मनात त्या नाव.
यो पण नवीन जोडपा. माझा काका मोठा बाई ना ती ब ए बाबू I I बाई ना स्वेटर घालण्यात येत आहे इथं. आया बरेच ना. यो पण नवीन जोडपा, पण इथं बायको बसलेले. जोडप्याचा नवराच नाही आला. तू काय बोलतो? चिटिंग झाली, गद्दारी झाली काय आमची. आम्हाला ते बस मध्ये पाठवली. हा, दरवर्षी बस मध्ये असतो आम्ही. आता काय, आता चालू, बाय बाय. जेजुरीला भेटू आपण. जाऊ द्या. ती बा दिवा दिवा.
त्यांची जेजुरीला सोडली का मी या साईडने पळणार आहोत.
मालवणला जायचंय, चालेल.
जय मल्हार.
ग्रुप नाही आता.
बसायला जागा नाही तुम्हाला काय.
यो आमचा कसला माणूस आहे, त्याला जागा आहे का बघा बसायला? एवढे पैसे भरून.
आया.
गाडी आवरूशी गेली, आवरून असायला पैसे भरला आम्ही.
VIP माणसानं VIP गाडी समजते ना तुला? बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? त्या आली आहे, भांडण होती झाली, मस्ती चाललेली समजून घ्या.
A few moments later.
Guys, आम्ही आता महडला पोहोचलेलो आहोत. पहिला दर्शन गणपतीचा, नंतर जेजुरीला जाऊ. काय तर मंदिरात पोहोचलेलो आहोत गाईज आम्ही. काही गर्दी आहे वाटतं.
आले आले आले. तर गाईज, आम्ही आलो फायनली जेजुरीला रूमवर. बघा अर्धी अर्धी काय गाईज?
पेरू खातान पेरू.
पेरू खाताना.
आमची पब्लिक येवाची अजून.
पब्लिक यायची आहे, अजून आली नाही. बघा. हा बोला.
तोंड
बोला. काय? तर गाईज, आता आम्ही चाललो देव घेऊन जेजुरीला ना, जेजुरीचे गडावर चाललो. यानं वारा घालतो, अजून काही यांची तयारी झाली नाही. बघा बघा, आता तयारी नाही झाल्या. बघा का थांब का. हाय, नवऱ्याच्या पाया पडण्यात येत आहे. नवीन नवरी. काय बोलता वहिनी? लाजतान बोला काहीतरी. हाय ए बाबू, तुझ्या तोंडाला लाव शाबू. लावला लावला. चला कलती पण दाखवते तुम्हाला. शेट तिसऱ्यावर तयारी नाही झाल्या. आमचा मयूर दादा न वहिनी काय आहेत? तुमच्या बायको, तुमची बायको काय आहे? काय आहे? नमस्कार. उद्या पिऊला घालू. बोला.
जय मल्हार सदानंदाचा इसमें हमको बताया है, दूसरी गाड़ी में गई है.
पापा ने बसाया मेरे को. आईला बेचारी चप्पल पण पळवतात काय? चप्पल पण पळवतात.
चप्पल चुराया मेरा.
आमच्या वहिनी आणि यो काय आहे दादूस. काय बोलता? बोला सगळे आले. बोला ना बोला. वहिनीसला थांबलेलो आमचे.
फोटो काढू, ब्लॉग मध्ये येशील. चार जोडात घ्यायची.
द्यावा करा पाटणे काय फोटो करा सांग तुला.
दादा, बायको तुझी?
माझी बायको आता उद्या येईल.
लगीन नाही झाला का? नाही झालं ना? 15 पायऱ्या तर लावायचे, 15. अजून, अजून, अजून. किती लेट करता आ? मी एकटी थांबलेली तुमच्यासाठी खास.
रेडी होत होती ना मी म्हणून.
हा? भारी दिसता. चला या करू वहिनी. काय तर बोलता, नवीन जोडी.
नवीन जोडपं.
हा, नवीन जोड. हो हो, तुमच्यासाठी थांबलेलो म्हणून.
तुमची गरज होती आम्हाला.
Thank you, thank you. नका बोलू. थांबा. ओ पर बस, फायनली पोचलो. बघा, आपला कुटुंब कुठं आहे? आमची माणसं हरवली. हा गाईज, आम्ही हरवलो. चला शोधा शोधत भागो. चार थांबले. हरवलो गाईज, आम्ही हरवलो. काय माणसं गेली आमची, भेटत पण नाही. लेट करण नाव तुमचा लेट करण ठेवीन आता. आम्हाला टाकून दिले का? आम्हाला टाकून दिले ना? मग माझ्या वहिनी आहेत त्या, एकुलता एक लाडाच्या ना. चार वहिनी आहेत, चार. VIP लोकांना VIP दर्शन भेटणार. काय बोलता?
त्यांना एकदम VIP treatment चालली एकदम.
बघा, फायदा झाला तुमच्याबरोबर राहून. बघा, असा फायदा करायचा असता, असा फायदा करायचा असता.
मोबदला तुला.
काय?
शूट करतस ना तू?
हा.
मोबदला आहे.
म्हणजे?
तुम्ही शूटिंग करताय ना, म्हणून त्याचा मोबदला तुम्हाला इथे VIP दर्शन देऊन असं बोलताय.
असं आहे का? Thank you, thank you.
Entry करू आपण.
चालेल का? माझा भाऊ आला, मी का पैसे देऊ? चला डायरेक्ट भेटू काय तरी. शाबास.
असा ठेव ना पाय, पाय असा ठेव.
नको, मी नाही व्हिडिओ टाकणार आहे.
नको, असं ठेव पाय.
अरे ते मयूर होतंय, मयूर, खूप दुखायला लागलं यार. अरे यार, माझा मेकअप खराब होईल काय?
मेकअपची चिंता, जीवाची नाही चिंता.
VIP दर्शन, VIP दर्शन.
VIP दर्शन, VIP दर्शनाला पण लाईन बघा.
मी पकडते.
दर्शनाला पण आवरी लाईन आहे.
सॅटर्डे संडे ना म्हणून.
म्हणून म्हणून.
म्हणून गर्दी आहे.
गर्दी आहे पण बरं झालं, फायदा झाला यांच्या.
Direct VIP line.
VIP पैसा का पडल्याचं काय?
VIP आहे ना एकदम.
हा, काय यावं ते, काय यावं ते? आम्ही पण देवला नव्हतो. काय आम्ही VIP दर्शन घेतला. पैसा, बहुत पैसा आहे हमारे पास. काय प्रॉब्लेम आहे आमच्याशी आम्हाला दाखवून जातो.
आपण VIP treatment देतो ना त्यांना, स्पेशल एंट्री करतो आपण त्यांना.
असं वाटतंय.
जेलसी.
असा असा बघला ना ब्लॉग मध्ये.
ठाकूर कोणी मग ब्लॉग नाही बघणार तुम्हाला, नाही तर तुम्हाला हे करून टाकतील, बॅन बॅन.
Ban direct. तुमच्या व्हिडिओ चांगल्या चांगल्या आणल फ्रेंड.
स्टार्टिंग आहे, तुम्ही हेल्प कराल तेव्हाच आपण पुढे जाऊ.
तुम्ही चाला, मी जातो. काय? अजून कोणा? हा.
झालं दर्शन?
हो, झालं. VIP दर्शन केलं आम्ही. हाय हाय. मास्क का घालला तुम्ही?
Okay madam.
Okay. सांगा. हा, मज्जा मज्जा करू बाई. जय मल्हार. नवीन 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 नुसतं जोड पण नवीन येतात या वर्षी. काय बोलता? येऊन जाऊन बरं की आम्हाला जतान काय करू बघा. ये ये ना वहिनी ना आमच्या शोधत हो तुम्ही. आता तुम्ही जेवायला लागल, उद्या परवा का तरी जेवायला लागल नशीव ना. मग काय बोलशील? लास्ट अवतार जोडायो आता. आता का जैन तुलाच जैन.
ठाकूर बरोबर नाही.
मग का नाव तुम्ही? तुमचं आडनाव काय आहे?
आमचं पाटील आहे, आम्ही म्हात्रे.
मग तुम्ही पाटील नाही, तुम्ही म्हात्रे. तुमच्या पाठी लागले कुत्रे. सुट्टा नाही, सुट्टा नाही, सुट्टा नाही माझ्यावर. काय सबस्क्राईब करो. तुम्ही गेला का आधी? सबस्क्राईब Shruti Thakur vlogs करा, आताच्या आता करा. Thank you. बापूस बापूस बापूस. वहिनी माझ्या काय होत? बसमध्ये पण नव्हता. हा, मग ते बसमध्ये आल तुम्ही. आई ना दाखव आजीबाई. सुट्टा नाही. बायको काय आहे?
बायको घरा, उद्या येईल.
बायकोला काय नाही आणली?
उद्या उद्या.
हाय कर कराय बोल, हाय कर. लाजते आमची पोर.
बोल.
हॅलो मावशी, आपण कधीपासून ब्लॉगर झालात?
आताच नवीन नवीन झालोय मी ब्लॉगर. सबस्क्राईब केलं का चॅनलला माझ्या?
नाही माहिती ना, आता करू.
Shruti Thakur blogs.
काय?
Shruti Thakur blogs.
Okay okay.
हा त्या लावून दे, नाही तर परत म्हणा यावं लागेल काही फोटो. ए तू काय होतीस, तुला शोधतान. तू काही बोल आवरी ब्लॉग मध्ये बोलतोस लास्ट का?
मला आज लाज वाटतंय, डोका घुमलाय आवडतो.
डोका हाय का तुला घुमायला?
तुझा देतो तुला पण आहे का? तुझा पारलाय का या मनात?
तुझा एवढं फॅन, एवढं फॅन आहे.
बाय बाय खालती बोलू आपण बाजारात जाऊन आजची.
काय?
बाजारात तवाची सारखी.
हा
कुल्फी कुल्फी आठवते का?
ती गोष्ट कोणता सांगायचं, सिक्रेट आहे सिक्रेट. हा येतील, तुम्ही पण येशीव. Shruti Thakur blogs subscribe करा. चान्स मारायची काही जाईल तर चान्स मारायची.
मंगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. टप्पा लावा. येळकोट येळकोट. जेजुरीकडे शिवलिंग दुसरं कैलास शिखर. हे दुसरं काय आहे? याला कैलास शिखर म्हणलंय. तुम्ही तिथं बसला की याला काहीतरी अर्थ आहे का नाही? यालाच का म्हणलंय का नाही पंढरपूरला म्हणलंय, त्र्यंबकेश्वरला म्हणलंय? कारण शंकराने पार्वती बरोबर लग्न केलं. या दोघांना सोबत आतमध्ये राहतात. हे दोघांचं सोबत असलेलं पर्वताचं ठिकाण असं पर्वत काशीला आहे. म्हणून कार्य हे पूर्ण दरबारामध्ये इथं केलं जातं. देवा सुख शांती समाधान दे. जिमानी मयूर यांच्या देवा नावाचा देवा जय जयकार देवा. ज्ञानेश पिते यांच्या देवा नावाचा देवा जय जयकार देवा. देवा देवा.
त्यांचं नवीन लग्न झालं ते.
काय झालं, जागा नाही?
हर महादेव चिंतामणी मोरया. देव आले जेजुरा निळा घोडा पावणे घोडा.
दोनाचे तीन करा
करू करू
लवकरच.
तुम्ही 400 रुपये नवीन.
आवाज राहील असा.
मग आवाज नाही राहिला, आवाज कैसा नाही?
ठाकरांच्या पावर आहे.
हा?
Shruti Thakur blogs.
म्हणजे मला पण बघायला मिळेल ना काय केलं.
हा बघा, हा तुम्हाला ब्लॉग मध्ये
सबस्क्राईब करा, नुसता बघू नका, सबस्क्राईब काय
द्या, मी टाकतोय. आहे जेवणाची सोय चालली.
काय झाला? जेवायला बनवताव ना. काय आहे या चवली? चवली आहे ना?
चवली आहे आणि तिकडे कांदे चालू आहेत कापायचे.
लढला पप्पा, लढला.
खुशात जेवण बनवतो मस्तपैकी.
हा, भारी बनवता.
भारी बनवतो जेवण.
मी जेवायला बसली, टेन्शन मध्ये आल्या. जेवायला बसल्या, टेन्शन मध्ये आल्या. शिंगा करता येत. काय नको.
उत्सव चाललाय आमचा.
मस्त चाललाय.
म्हणलं त्या माझ्या दोन पोरी, ती जाव, ती जाव ती.
कंचा पोरी, कंचा पोरी?
तिची सासूच आहे गं.
दोघी का? मला माहित नाही.
ही सासू माझी, ही जावच ना सासू झाली.
कोण आहे, कोण? बोल हाय. बघा, कर बाय, हाय कर. ते लाजली बिचारे. पोरीला उरवाला चालली ना तुमचे. उरवाला निघली म्हणजे का पावला समजता? गाणे आम्हाला येत नाही, आम्ही फक्त तोंडाकडे बघतो. नवराश येत आहे. नाकान घाला ते दोन नाकान, नाकान हा. ऐ, ऐका ना, मी काय टाकल माहिती मीम्स? ये लगता है पागल हो गए.